जिथे पाहणी तिथे राडा राजकोट किल्ल्यावर नेत्यांची गर्दी ठाकरे राणे चमर्थक आमने सामने शिवरायांचा सा पुतळा पडल्याचे पुण्यात पडसाद काँग्रेसचे पुण्यात तर राष्ट्रपती बारामतीत आंदोलन माझ्या लेकरालाही विधानसभेचं अद्यापही नेत्यांची लाडक्या मुलांसाठी मोर्चे बांधणी घराणेशाहीतील नव्या युवा नेत्यांना हवी आहे आमदार राज ठाकरे फुभारी बदलापुरात बदलापुरातील आंदोलकांशी करणार चर्चा आत घराचा आग्रह फक्त मुलींना का पुरुषी अराजकता आणि पुरुषी वर्चस्वासह का काम करतो बदलापूर प्रकरण सुनावणीत उच्च न्यायालयाचा उद्विग्न प्रश्न शिवपुतळा कोसळण्याप्रकरणी भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाकडून नाराजी घटना राज्याकडून गांभीर्याने हाताळण्याचे निर्देश भंगारा वाहन भंगारात देऊन नव्या वाहनावर सवलत मिळवा नितीन गडकरींशी चर्चा केल्यानंतर वाहन निर्मात्यांचे पाऊल दीपक केसरकरांनी माफी मागावी शिवबाठासह उबाठासह खरात गटाची मागणी अंगणवाड्यांसाठी राखीव निधीतून खरेदीचा घाट विभागाच्या प्रस्तावावर मुख्य सचिवांकडे तक्रार